वळूयात पुढच्या बातमीकडे. 2 कोटींची खंडणी आणि हत्येच्या गुन्ह्यातील आरोपी VishnuChate याला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्याची आता बीडऐवजी लातूरच्या कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. मंगळवारी रात्री त्याला लातूरला हलवण्यात आलेलं आहे. चाटे यानं लातूरला हलवण्याची मागणी न्यायालयाकडे केलेली होती. मोहसिन शेख आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. मोहसिन, 2 कोटींची खंडणी आणि हत्येच्या गुन्ह्यातील आरोपी VishnuChate याला आता बीडऐवजी लातूरच्या कारागृहात रवानगी त्याची करण्यात आलेली आहे. प्रमुख कारण काय?
नक्कीच ऋतुजा, जे आहे तर हे काल अनेक घडामोडी घडत असताना VishnuChateला जे आहे तर लातूरच्या कारागृहात त्याला हलवण्यात आलेला आहे. तो यापूर्वी बीडमध्ये होता. 2 कोटी खंडणी आणि हत्या प्रकरणातील तो आरोपी आहे. आता त्याला हलवण्यात काय आलं याचं कारण म्हणजे त्याने स्वतःच जे आहे तर न्यायालयाकडे ही मागणी केली होती की मला बीड ऐवजी लातूरच्या कारागृहात ठेवण्यात यावी आणि त्याची ही मागणी विनंती जी आहे तर पूर्ण करण्यात आली आहे आणि त्यानुसार मंगळवारी रात्री त्याला लातूरला हलवण्यात आलेला आहे आणि आता तो लातूरच्या कारागृहात आहे. यापूर्वी तो त्याला जेव्हा न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती त्यानंतर त्याला बीडच्या कारागृहात ठेवण्यात आलं होतं. मात्र त्यांनी जेव्हा न्यायालयाकडे अर्ज केला त्या अर्जाची त्याची विनंती मान्य झालेली आहे आणि आता VishnuChate हा जो आहे तर आता लातूरच्या कारागृहात राहील. मात्र जेव्हा त्याची कोठडी सुनावली जाईल तर त्याला पुन्हा बीडला सुनावणीसाठी आणलं जाऊ शकतं. ऋतुजा.
निश्चित मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर VishnuChate प्रमुख आरोपी आहे. रविराज लिंबराज देशमुख यांनी VishnuChate विरोधात तक्रार दिलेली होती. गुन्हा घडत असताना आरोपी जयराम चाटेच्या फोनवरून विष्णू चाटेला फोन केले गेलेले होते अशी माहिती मिळते. नांदूर फाटा बीड रोडवरील धाब्यावर जेवणासाठी गेला असता Santosh Deshmukh यांच्या हत्येचा कट हा रचला गेला. VishnuChate यांना धाब्यावर जेवणासाठी गेला असता सुदर्शन घुलेसोबत या गुन्ह्याचा कट रचला. विष्णू चाटेनंच सुदर्शन घुलेला Santosh Deshmukh यांना मारण्यासाठी चिथावणी दिली. घटनेच्या वेळी संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख यांनी विष्णू चाटेला वारंवार फोन केले. Santosh Deshmukh यांना काही वेळात आणून देतो असं VishnuChate वारंवार सांगत होता.